मनातील अहंकार मोडण्यासाठी काय करावे?
1. स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहणे. आपल्या चुका, मर्यादा आणि अपूर्णता स्वीकारा. मी नेहमीच बरोबर आहे ही भावना अहंकार वाढवते. 2. कृतज्ञता जोपासा. आपल्याला जे काही मिळाले आहे ते इतरांच्या योगदानामुळेही आहे हे मनात ठेवा. रोज किमान 3 गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. 3. ऐकण्याची सवय लावा. बोलण्यापेक्षा समोरच्याचं नीट ऐकणं अहंकार कमी करतं. प्रत्येकाकडून काहीतरी शिकता येतं. 4. तुलना टाळा. इतरांपेक्षा मी मोठा किंवा चांगला आहे किंवा कमी आहे ही तुलना अहंकार किंवा न्यूनगंड दोन्ही वाढवते. स्वतःची तुलना कालच्या स्वतःशी करा. 5. ध्यान आणि आत्मचिंतन. दररोज थोडा वेळ शांत बसून श्वासावर लक्ष द्या. मन शांत झालं की अहंकाराचं बळ कमी होतं. 6. सेवा आणि नम्रता. निस्वार्थ सेवा म्हणजे सेवाभाव केल्याने मीपेक्षा आपण ही भावना बळकट होते. 7. अपयशालाही शिक्षक माना. अपयश आपल्याला जमिनीवर ठेवतं. ते स्वीकारणं अहंकार कमी करायला मदत करतं. 8. आध्यात्मिक विचार जर पटत असतील तर. मी देह नाही, मी केवळ भूमिका निभावतो असा विचार मनाला हलकं करतो. धन्यवाद.